पप्पा, बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव आहे आंबेडकर, ते बदललंय असं म्हणतात, तर ते आंबेडकर गुरुजींची जी फॅमिली आहे ती आज आहे का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव आहे आंबेडकर, हे नाव बदललेलं हे खरं आहे. त्याचं कारण 1894ला रामजी सपकाळ हे सातारला राहायला गेले आणि मिलिटरी स्कूलमध्ये म्हणजे मिलिटरीच्या कॅम्पमध्ये त्यावेळेस बाबासाहेबांचं नाव भिवा होतं. या भिवाला, बालपणीच्या भिवाला तिथं प्राथमिक शाळेत ॲडमिशन दिलं. त्यांना कृष्णाजी केशव आंबेडकर नावाचे गुरुजी होते आणि बाबासाहेबांचं जे आडनाव होतं, त्या काळात कोकणामध्ये जी प्रथा होती गावाच्या नावावरून आडनाव करायची, तर आंबडवे हे त्यांचं गाव होतं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोलीजवळ. तर त्या गावाच्या नावावरून आंबडवेकर असं नाव भिवाचं टाकलेलं होतं. तर हे जे गुरुजी होते कृष्णाजी आंबेडकर यांनी हे नाव बदललं आणि आज त्यांना तीन मुलं होती, दत्तात्रय, शंकर आणि नारायण. हे मुंबई, पुणे आणि सातारा इथं स्थायिक झाले. आजही ते स्थायिक आहेत. साताऱ्यामध्ये त्यांचं घर होतं, मंगळवार पेठेमध्ये व्यंकटपुरा म्हणून जी वस्ती आहे तिथं त्यांचं घर होतं. आणि 1947ला बाबासाहेब जेव्हा कायदा मंत्री झाले ते त्यांना भेटायलाही गेले होते. यांची आजही फॅमिली आज पुणे, मुंबई आणि सातारा इथे आहे. आंबेडकर असोसिएट नावाची एक लीगल फर्म त्यांची आहे मुंबईमध्ये. महालक्ष्मी ट्रस्टीचे जे विनायक आहेत ॲडव्होकेट, ते त्याचे आज ट्रस्टी आहेत. आणि त्यांचा जो पणतू आहे राजीव नावाचा, तो IDBIमधून, IDBI जी बँक आहे त्या IDBIमधून निवृत्त झालेला आहे. त्याच्यामुळे आजही ही फॅमिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती ही फॅमिली कृतज्ञ आहे आणि आजही बाबासाहेबांच्या नावाचं कार्य, बाबासाहेबांचं कार्य ही फॅमिली चालवतात.